करायचं असेल तर तुम्ही एक पेपर घ्या, तर पेपर घ्या, टेप घ्या, अशा पद्धतीने बघा हा घडीचा असा घडी असलेला हा पेपर घ्या आणि त्या पेपरवर, तर मी तुम्हाला पेपरवर न शिकवता पाटीवर शिकवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आज फोर टकच्या ब्लाऊजची माप घेणार आहोत आणि फोर टकचं जे 34 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला म्हटलीच पाटीवर, पण काही जणींचा खूप मोठा प्रश्न पडतो, पाटीवर शिकवण्यापेक्षा मी तुम्हाला पेपरवरच शिकवते, तुमच्या लक्षात येईलच ती आकृती. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे शिकवण्याचा प्रयत्न करत असते तुम्हाला. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण आज इथे 34 छातीच्या मापाचे ब्लाऊजची फोर टकचे मापाची कटिंग, तर सगळ्यात आधी ही बघा इथे पट्टी ठेवलेली आहे. आपण 1 ते 1.5 इंच अंतर इथे आपण सोडून घेतलेलं आहे आणि ह्या पट्टीच्या याच्याने आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. बघा ही इथे लाईन ओढून घेतलेली आहे. मी आधी ठरवलं होतं की तुम्हाला पाटीवर शिकवेल, पण बऱ्याच जणींना पाटीवर शिकवलं की ते पेपर कटिंग कळत नाही. तर अशा पद्धतीने बघा आपण ह्या ठिकाणी आपण इथे आता त्याचा जो मोंढा आहे तो किती घेणार आहोत, आपण इथे 5 इंच मोंढा घेणार आहोत. इथे 5 इंचावर खूण केलेली आहे आणि आपण आज 34 छातीच्या मापाचं ब्लाऊज शिकणार आहोत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे जो आहे ते तर 34 छातीच्या मापाचं ब्लाऊज जे आहे याची जी कटिंग आहे तर मोठा गळा आहे, मोठा गळा आहे, शोल्डर उतरू नये म्हणून काय करायचं, ह्या ठिकाणी आपण इथे 4.5 इंच घेतलेला आहे, खांदा हा 4.5 घेतलेला आहे आणि हे अंतर आपण इथे 5 इंच घेतलेला आहे. बघा 5 इंच घेतलेला आहे. या ठिकाणी आपण इथे 5 इंच घेतलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप जणींचे टक्स आणि हे जे फोर टक्सचं जे ब्लाऊज आहे त्याचा पप अगदी सुंदर येणार आहे, जो आपल्याला कटोरी ब्लाऊजला येतो तशा पद्धतीने पप येणार आहे. तर आपण पुढे मी तुम्हाला म्हटलीच हे 5 घेतलेलं आहे. आता 34चा एक चतुर्थांश, तुम्हाला चतुर्थांश करता येत ना, ते प्रत्येक वेळेस मी सांगत असते की कसा घ्यायचा. आता हा बघा ह्या ठिकाणी 34, 34चा निम्मा, 17, 17च्या निम्मा, परत आपला 34चा एक चतुर्थांश करून घ्यायचा आहे. 34चा एक चतुर्थांश आला 9. आपण आता ह्या ठिकाणी 9 इंच घेऊन टाकायचा आहे. बघा ह्या ठिकाणी ते 9 घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 इंच मिळवायचं आहे. तर इथे 9 आणि त्याच्यात 2 इंच तुम्हाला दिसतच असेल. तर हे जे अंतर आहे आपण हे 9 इंच घेतलं आहे आणि याच्यात 2 इंच मिळवलेलं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथे 2 इंच मिळवलेलं आहे, 9 आणि 2. तर मी तुम्हाला म्हणतेच, कमर कितीही असो, कमर कितीही असला तरी आपला हे जे अंतर आलेलं आहे हा आपलं 11. तर ह्या ठिकाणी आता आधी आपण याच्यात, सॉरी, मी तुम्हाला उंची सांगायची विसरून गेलेली आहे. उंची 13, आपण इथे 12.5 अधिक 13 इंच उंची, 13.5 उंची घेतलेली आहे. तर ह्या उंचीनुसार इथे ह्या ठिकाणी बघा, आपलं हे अंतर जर 11 आलेलं आहे तर ह्या ठिकाणी आपल्याला 10 घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपण इथे कमरघेर 10 घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ही इथे एक परत लाईन ओढून घेत आहे. तुम्हाला दिसतच असेल ही लाईन, हे बघा ही लाईन ओढून घेतलेली आहे. हे बघा, हे अंतर 11 आलेलं आहे, तर हे अंतर आपण इथे 10 घेतलेलं आहे. नंतर आपण आता हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण इथे जोडून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणापासून परत आपण 1 इंचावर अंतरावर एक लाईन ओढून घेणार आहोत. ह्या ठिकाणी बघा, इथे 1 इंचावर ही लाईन एक ओढून घेतलेली आहे. नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण 1 इंच अंतर, परत ह्या दोघांचा आपण इथे मध्य काढणार आहोत, परत ह्या दोघांचा आपण इथे मध्य काढणार आहोत आणि मध्य काढून हा मागचा भाग अगदी इझी होणार आहे आपल्याला, मागच्या भागाचा अगदी. तर हा मागचा भाग का घेतो आपण ह्या ठिकाणी, घोंगा पडू नये म्हणून. तर त्याच्यानंतर आपण आता पुढचा गळ्याचं माप घेणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 3 इंच अंतर घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला म्हटलीच की ह्या मोठ्या गळ्याचं मापाचं ब्लाऊज आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आता काहींना 11, 11.5 असं इतकं लागतं, खूप 11 लागतं, तर मोठे गळे लागतात. ह्या ठिकाणी आपण इथे 2.5 इंच घेतलेलं आहे. बघा, हे 2.5 इंच अंतर घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी एक चौकोन आखून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे आता एक चौकोन आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता हा पुढचा गळा घेणार आहोत. हा पुढचा गळा आहे आपला, बघा हा पुढचा गळा घेणार आहोत आपण 7, हा 7 इंच आपला हा पुढचा गळा आहे आणि ह्या पुढच्या गळ्याला पण आपण ह्या इथे आकार घेऊन घेणार आहोत. 7 कसा घेतला की अर्धा इंच वरती दाबण्यात जातं, त्याच्यामुळे 7 घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. या ठिकाणी बघा, इथून आपल्याला हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंच वरती घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी पण आपण याला 1.5 इंच वरती घ्यायचं आहे. हे 1.5 इंच अंतर घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण बघा, ह्या ठिकाणी एक लाईन ओढून घेणार आहोत पूर्ण. तर ह्या दोघांच्या वरती आपण 1.5-1.5 इंच अंतर घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण इथे 2 इंच ते 1.5 इंच, आता इथे 2 इंच वाढवून घेणार आहोत. हे 2 इंच वाढवलेलं आहे आपण. हे 2 इंच वाढवल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण ह्या ठिकाणी जोडून घेणार आहोत. हा बघा, तर तुम्ही म्हणाल हे, तर हा जो आपल्या इथला मधला पप येतो त्याच्यासाठी हे आपण जोडून घेतलेलं आहे अंतर.
त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 3.5 ते 4, इथे 4वर खूण केलेली आहे. या ठिकाणी अर्धा इंचावर खूण केलेली आहे आणि हा आकार देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण आपला झालेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच अंतर वरती घ्यायचा आहे आणि हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी 4 टक्सच्या ब्लाऊजची आकृती सांगितलेली आहे. कटिंग कशी करायची ते सांगणार आहेत. बघा सगळ्यात आधी आता आपण हा जो पेपर आहे हा एवढा पेपर आता आधी कट करून घेणार आहोत. बघा हा आपण इथे कट करून घेतलेला आहे. हा पेपर आपण आता इथे कट करून घेतलेला आहे. हा कट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा जो आहे हा तिरपा भाग जो आहे हा कट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण हा मागचा भाग कट केलेला आहे. आपले हे दोघी भाग कट झालेले आहे. त्याच्यानंतर आपण हा पुढचा गळा जो आहे छोटा तो कट करणार आहोत. हे बघा, तर आपला हा कट झाल्यानंतर आपण जो आहे आपला हा जो भाग आहे आपला हा आपला मागचा जो भाग आहे आपण इथे लाईन हे बघा या ठिकाणी आपण इथे हा वाळून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा भाग वाळून घेणार आहोत आपण. आपण हे दोन्ही भाग वाळून घेतलेले आहेत. आपण हे दोघं भाग वाळल्यानंतर बघा, आपण हे दोघं भाग वाळल्यानंतर तर आपल्याला हे कटिंग कसं करायचं आहे मी तुम्हाला म्हटलेच की ह्या पद्धतीने इथे वाळून घ्यायचं आहे. हा भागसुद्धा आपल्याला वाळून घ्यायचा आहे आणि हा भागसुद्धा आपण आता वाळून घेतलेला आहे. असा जितका वाढवलेला आहे तितका. तो बघा आपण हे जे हा तिरका भाग आहे हा बघा हा तिरका भाग आपण हा वाळलेला आहे. हा आपल्याला मागचा भाग कट करायचा आहे. आणि आपण जे म्हटलं की हा बघा हा भाग आपण असा वाळून, हे बघा मी म्हटलीच की तुम्हाला हे दोन्ही भाग आपल्याला हे हा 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 आणि हा भाग आपल्याला कट करून घेतलेला आहे. तर आपण हा बाजूला आता हा बाजूला ठेवणार आहोत. तर आता आपला एक पॉईंट राहिलेला आहे. तर या ठिकाणी हा आधी आपल्याला कट करून घ्यायचा आहे, नंतर हा भाग कट करायचा आहे. बघा आपण आधी हा भाग कट करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला मी तुम्हाला म्हटली एक पॉईंट राहिला आहे. ह्या ठिकाणी अर्धा इंच वरती घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि आपल्याला हे लाईन अशी घ्यायची आहे. तर आपण ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आणि हा भाग आपण असा कट करून घेणार आहोत. हा झाला. तर मी तुम्हाला म्हटली की खूप महत्त्वाचं ब्लाउजाचं जो पप आहे आपल्याला कटोरीसारखा दिसणारा, तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे 4.5 इंच अंतर, 4 इंच अंतर घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथे मी तुम्हाला म्हटलीच की इथे 4वर आपण एक पॉईंट देऊन घेणार आहोत. हा 4वर आणि हे अंतरवरती आपण इथे 2 ते अडीच इंच वरती घेणार आहोत. हे अर्ध घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी अर्धा इंच आणि ह्या ठिकाणी अर्धा इंच, हे बघा अशा पद्धतीने आपण इथे हा पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा इथला जो टक्स आहे आपला हा 2 ते अडीच इंच, 2 इंच आपण वरती घेणार आहोत. 2 इंच ह्या पॉईंटपासून 2 इंच वरती घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण अडीच इंच घेतलेला आहे. हे बघा 2.5 ते 3 इंच, हा 2.5 ते 3 इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण हे अंतर जे आहे अर्धा इंच. त्याच्यानंतर हे बघा ह्या ठिकाणापासून आपल्याला 1.5 ते 2 इथे 2 इंच अंतरावर खूण करायची आहे. बघा 2 इंच अंतरावर खूण केली. त्याच्यानंतर ह्या ठिकाणाहून पण आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. हे बघा ह्या पॉईंटपासून 1.5 इंच घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपण ही तिरपी लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी आपल्याला इथे सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. ही घेतली आपण सरळ लाईन ओढून. त्याच्यानंतर आपल्याला हा पॉईंट कुठे घ्यायचा, 1 इंचापासून ह्या ठिकाणी ह्या पॉईंटपासून इथे 1 इंच तो घेतल्यानंतर कमीत कमी हा जो पॉईंट आहे आपला 3 3.5 3.5 ते 3.5, आता मी इथे 3च घेतलेला आहे आणि हा 3 इंच घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी असा आलेला आहे. तर आता मी तुम्हाला हे दाखवणार आहे की हा पप आपण हे जे अंतर इकडे 2 इंच वाढवलं आहे, तर बघा ह्या ठिकाणी आपण हा पॉईंट असा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट आपण इथे वाळला.
बघा असा वाळल्यानंतर हे बघा ह्या ठिकाणी आपण जर इथे असा टक्स व्यवस्थित घेतला तर आपल्याला हा पॉईंट असा अगदी कटोरी टाईप येतं. या ठिकाणी पण आपण इथे घेतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला 34 छातीच्या मापाची कटिंग सांगितलेली आहे. तर अजून तुम्हाला त्याच्यात परत तुम्हाला योगपट्टी कशी काढायची ते मी सांगणार आहे. हे बघा हा पेपर घेतला आहे आपण, खालचा हे बाजूला सरकू आपण हा पेपर घेतलेला आहे. हा खालचा मापाचा एक आपण हा कट करून घेणार आहोत. तर हा जो पेपर घेतला आहे आपण याची घडी अशी घेतलेली आहे, ही इथे घडी घेतलेली आहे. या ठिकाणापासून आपल्याला इथे 2.5 ते 3 इंच अंतर घेतलेलं आहे आपण. या ठिकाणी आपण इथे 3 इंच अंतर घेतलेलं आहे. आणि आपला हा जेवढा भाग आहे हा बघा हा जितका आलेला आहे 10 तेवढाच आपण इथे 10 घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी आपण इथे परत 3 इंच अंतर वरती घेऊन आणि इथे पण 3 घेतल्यानंतर आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. ही बघा ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी बघा 3.5 इंच अंतर, 3.5 ते 4 घेतलं तरी चालेल. आणि ह्या ठिकाणी आपण 1 इंच वरती आणि हा जो आहे योगपट्टीचा आकार बघा इतकी सोप्या पद्धतीची योगपट्टी तुम्हाला मी दाखवलेली आहे. हे बघा, आणि माझे मागचे व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यात तुम्हाला बाहीचं सांगितलेलं आहे मी. बघा आपण ही जे आहे हा पॉइंट जो आहे तो आपला इथे येणार आहे आणि ही योगपट्टी हे बघा अगदी ॲक्युरेट येणार आहे. तर अजून तुम्हाला सांगते, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी कट करून घेणार आहोत, जेणेकरून फिटिंग बरोबर बसते. हे बघा अगदी छान असं येणार आहे. हा पॉईंट आपण जर घेतला हे बघा अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजची अगदी ॲक्युरेट कटिंग. तुम्हाला जर माझं 34 छातीच्या मापाची कटिंग आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छान असं हे ब्लाऊज कटिंग अगदी सोप्या पद्धतीचे.